शेतकऱ्यांनो, सर्वांचा हरभरा हे वाळायला सुरुवात झाली आणि आमचा हरभरा हे तुम्हाला दिसत आहे, हे आत्ता पण फुलावरच आहे. हे बघा, हे आत्ता पण फुलावरच आहे आणि याला आणखी गाठे पण लागले नाही. हे पहा, काहीच नाही, कुठंच दिसत नाही तुम्हाला गाठे. यामागचं मुख्य कारण म्हणजे आम्ही याला आत्ता शेवटचे जे पाणी होतं, आत्ता काही दिवस पूर्वी जे पाणी दिलं ते हलकं हलकं पाणी द्यायचं होतं, तर आम्ही त्याला खूप जास्त दाबून पाणी देण्यात आलं. त्यामुळं त्याचा परिणाम असा झाला की त्याला गाठे लागायचे तर ते आणखी लांब झाली, हाईट वाढली आणि फुलं हे गळले. काही बरेच फुलं हे खालचे खालचे गळून गेले जास्त पाणी झाल्यामुळं आणि डबल आता त्याला फुलं लागत आहेत. पहा, आता हे डबल फुलं लागली आणि आता जे खाली खाली पहा, खाली का आहेच नाही, हे फक्त वाढला, फक्त लांबीला वाढला, टोंगळ्याच्या वर झाला पहा, टोंगळ्याच्या वर गेला, पण याला खाली काहीच गाठे नाही, काही नाही. पहा, बघू शकता काहीच गाठे लागले नाही. कारण <clears throat> एक गलती, एक छोटीशी गलती आणि पहा ह्याला जे खालचे जे फुलं लागले होते आधी, ते फुलं जास्त पाणी दिल्यामुळं फुलं पूर्ण गळून गेले आणि फक्त हाईटलाच वाढला. म्हणजे ज्या टायमाला गाठे लागायचे त्या टायमाला तर वाढू राहिला. एक छोटीशी गलती आणि आपलं इथं नुकसान झालेलं आहे. अशा नुकसानाची तर आपल्याला सवय आहे म्हणा शेतकऱ्यांना, पण तरीही आपलं आता भरपूर नुकसान झालं आहे. बघू शकता तुम्ही, जवळपास एक सव्वा एकरामध्ये हे हरभरा टाकलेला आहे आणि सर्वीकडे हे चाल आहे. कुठं कुठं जिथं पाणी थोडंसं कमी झालं तिथं लागले गाठे, पण जिथं पाणी जास्त झालं तिथं फक्त फुलं आणि फक्त हाईट जास्त झालेली तुम्हाला दिसत असेल. म्हणून तुम्ही बी जर पाणी देत असाल हरभऱ्याला या टायमाला, आता फेब्रुवारी चालू आहे, या टायमाला जर पाणी देत असाल आणि तर थोडंसं काळजीपूर्वक द्या. जास्त पाणी जर झालं तर असा दुष्परिणाम होतो आणि मग त्यामुळे आपल्याला नुकसान होते. एवढा चांगला हरभरा आहे, फक्त दिसायलाच दिसत आहे, असा हिरवागार दिसत आहे, पण खालून पाहिलं तर काहीच नाही, फक्त झाड वाढले, हरभरा काहीच नाही लागला त्याला.